मित्रांनो, आयुष्यामध्ये शेतकरी होणं का सोपं नाही किंवा शेतकऱ्याचं आयुष्य का बदनाम आहे किंवा शेतकरी का आत्महत्या करतो याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता मी लाईव्ह फील्डवरती आलेलो आहे, म्हणजे शेतामध्ये आलेलो आहे आणि या शेतामध्ये तुम्ही पाहू शकता ही जी तुम्हाला तूर दिसते, दिसायला खूप चांगली दिसते, परंतु सध्या यामध्ये पाणी साचलेलं आहे. आणि हे पाणी कशामुळे? खूप जोरदार पाऊस झाल्यामुळे सध्या इथे पाणी एवढं जास्त साचलेलं आहे की तुरीची जो कलर आहे तुम्ही पाहू शकताय की तो पिवळा झालेला आहे. म्हणजे ही तूर जर आणखी काही दिवस पाण्यात राहिली तर हिचे चान्सेस असे आहेत की ही पिवळी पडून ही तूर जळू पण शकते, म्हणजे ती झाडच जळून जाऊ शकते. अशी परिस्थिती सध्या पावसाने आणलेली. हा झाला पहिला प्रसंग, म्हणजे तुरीचे झाड आता जळून जाण्याच्या चान्सेसमध्ये आहेत. आता तुम्हाला एक दुसरा प्रसंग दाखवतो जर पावसाने शेतकऱ्याचे हाल आणलेले. त्यातील दुसरा प्रसंग असा आहे, तो आता तुम्ही पाहू शकता समोर. जस्ट वेट, 2 मिनिटात मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो.
मित्रांनो, हा आहे प्रसंग क्रमांक 2, म्हणजे शेतकरी आत्महत्या काय करतो त्याचा प्रसंग क्रमांक 2, संकट क्रमांक 2 जर पाहायला बघितलं तर हा आहे उडीद. उडीद पूर्णपणे तयार झालेला आहे आणि उडीद पूर्णपणे काढलेला आहे. उडीद काढून आता फक्त हा उपनेरमधून म्हणजे या यंत्राद्वारे बाहेर काढायचा होता आणि यातून आपल्याला उडीद बाहेर काढायचा होता, परंतु तेवढ्यात पावसाने जो आहे जोर वाढवल्यामुळे हा उडीद पूर्णपणे सडून गेलेला आहे. आणि हा उडीद पाहू शकता तुम्ही, सध्या याची अवस्था अशी झालेली आहे की हा त्याला पूर्णपणे बुरशी लागलेली आहे आणि झाकून ठेवल्यामुळे याची परिस्थिती अशी झाली की यामध्ये ना उडीद निघेल ना दुसरं काही. म्हणजे परिस्थिती क्रमांक 2 तुम्ही पाहू शकतात. आणि या संकटाद्वारे याच्यातून वाचून पण शेतकरी आता सध्या कसं जगू शकतो हे पाहणं खरंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे आहे संकट क्रमांक 3. आतापर्यंत तुम्ही तूर आणि उडीद यांचे हाल बघितले. आता हे तिसरं संकट जे आहे ते कांद्यावर आलेलं आहे. मित्रांनो, कांद्याला सरकारने अजिबात भाव दिलेला नाही. कांद्याला सरकार भाव जर बघितला ना तुम्ही आहे तो 5 रुपये 6 रुपये किलो पण सध्या भाव नाही आहे. आणि परिस्थिती अशी आहे की कांद्याला भाव नसल्यामुळे हा कांदा साठवून ठेवला होता आणि साठवून ठेवलेल्या कांद्याची अवस्था जर बघितली ना तर तुम्ही पाहू शकता हा कांदा पूर्ण सडलेला आहे आणि तरी पण त्याला सरकार भाव देत नाही. आणि आपल्या देशाला आपण काय म्हणतो, कृषीप्रधान म्हणतो. आज कांद्याची अवस्था बघून त्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याचा विचार का मनात येत नसेल बरं? त्याच्या विचार करा, ज्या पिकाच्या जीवावर तो एवढं सगळं काही करतो, एवढं पैसे तो शेतीमध्ये ओततो आणि त्याच्यानंतर त्याचा भावच जर त्याला परत भेटत नसेल किंवा त्याचा मोबदला त्याला परत भेटत नसेल तर 100% शेतकरी का आत्महत्या करणार नाही? आणि आपण आपल्या देशाला म्हणतो कृषीप्रधान देश. कृषीप्रधान देश हा नाही तर हा भांडवलशाही लोकांचा असणारा देश आहे असं तर दिसत आहे. कारण कृषीला इथे कुठे काहीच महत्त्व दिलं जात नाही. आणि कृषीची अवस्था जर बघितली तर तुम्ही पाहू शकतायत की कांद्याचे आज काय हाल आहेत. कमेंट करून नक्की कळवा की काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.